तर नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेत आपण एक अनपेक्षित ट्विस्ट बघणार आहोत. कधीकधी नियती असं काही खेळ खेळते की आपलं मन हादरतं. काही भेटी घडतात आणि काही टळतात आणि काही अशा घडतात की दिसत नाही पण मनाला भिडतात. आज कमळी मालिकेत अशीच एक क्षणभंगूर पण असह्य भेट घडणार आहे, जिथे आई आणि मुलगी एकाच तुरुंगात आहेत पण एकमेकींना पाहू शकत नाहीत. आपण बघतो की भागाच्या सुरुवातीला सरोजा मुंबईत आलेली आहे आणि एका हातात तिच्या मुलीचा जुना फोटो असतो आणि दुसऱ्या हातात प्रार्थनेचा दोरा असतो. तिच्या डोळ्यात थकवा तर आहे पण आशा अजून जिवंत आहे. रस्त्याच्या कोपऱ्यावरती ती प्रत्येकाला विचारत असते की कमळी नावाची मुलगी ओळखता का? कुणी तिला पाहिलं आहे का? कोणी उत्तर देत नाही आणि कोणी उत्तर देतं पण कोणी दुर्लक्ष करतं. पण सरोजा थांबत नाही. तिला वाटतं माझी कमळी कुठेतरी या शहरात आहे आणि मी तिला नक्की शोधेलच. पण नियतीला काही वेगळंच मंजूर असतं. एका गैरसमजातून, एका चुकीच्या साक्षीवरून पोलीस सरोजाला अटक करतात. ती रडून रडून म्हणते, मी निरपराध आहे, मी माझ्या मुलीला शोधायला आलेली आहे. पण तिचं कोणीच ऐकणारं नसतं आणि कोणीच ऐकत पण नाही आणि तिला थेट तुरुंगातच डांबतात. दुसरी बाजूला आपण बघतो की त्याच तुरुंगात आधीच अनिकाचा आरोपामुळे बंदिस्त आहे ती कमळी आणि निरपराध असूनही तिला गुन्हेगार ठरवलं गेलेलं आहे. ती भिंतीला ऐकून बसलेली असते आणि हातात ताईत घट्ट धरलेला असतो. ती हलकेच म्हणते, आई तू असतीस ना तर हे सगळं बदललं असतं. भिंतीच्या प पलीकडे त्या क्षणी सरोजाला आवाज उमटतो आणि ती हळूच प्रार्थना करत असते, देवा माझ्या मुलीला सुखी ठेव. आणि दोघींचे आवाज एकमेकांपर्यंत पोहोचत नाहीत पण त्यांच्या भावना त्या थंड भिंतीतून झिरपत असतात. दोघीही एकाच सेलच्या दोन बाजूंना आहेत. मध्ये एक जाड भिंत आहे, थंड सिमेंटची भिंत. त्या भिंतीत एक लहानशी शाळी आणि जाळी आहे, पण इतकी उंच की ते कोणाचाही चेहरा दिसत नाही. एका रात्री पावसाचा आवाज बाहेर घुमतोय आणि तुरुंगात बंद आणि मंद प्रकाश आहे. फक्त एका दिव्याची उजळ झुळूक आहे. सरोजा भिंतीकडे पाहत असते आणि म्हणते, देवा माझ्या कमळीला भेटायचं आहे, एकदाच ती सुखात असो इतकंच ऐकायचं आहे. आणि भिंतीच्या पलीकडे असलेली कमळी तेच शब्द पुन्हा इकडे म्हणते, आई मी फक्त तुझं नाव ऐकायला तयार आहे. त्या दोघींच्या भावना जणू भिंतीतून भिडतात आणि भिंतीच्या एका बाजूला मातृत्वाचं दुःख आणि दुसऱ्या बाजूला मुलीचं तुटलेलं मन हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी तुरुंगातील महिला अधिकारी असते, तिचे नाव असतं सविता मॅडम. सविता मॅडम या दोघांनाही पाहतात आणि त्यांना काहीतरी जाणवतं आणि दोघींचे वागणं बोलणं अगदी सारखंच आहे हे त्यांना मनाला भेटतं आणि त्यांनी रेकॉर्ड पण तपासलेले आहेत आणि त्यांना धक्काच बसतो. त्या विचार करतात की हे काय, दोघींचीही जन्मतारीख, गाव आणि नातेवाईकांची नावे इतकी मिळती जुळती कशी काय? आणि सविता मॅडम म्हणतात, देवा, ही तर आई आणि मुलगी असणार आणि दोघींना माहीतच नाही. त्या ठरवतात आता हे सत्य बाहेर आणायचंच. त्या रात्री सविता मॅडम भिंतीतून दोघींना सेलला भेट देतात आणि त्या हळूच सरोजाला विचारतात, तुमचं नाव सरोजा आहे का आणि तुमची मुलगी हरवली आहे का? सरोजा डोळ्यात पाणी घेऊन म्हणते, हो मॅडम, माझी कमळी, माझं सगळं तिच्यातच आहे. भिंतीच्या पलीकडे बसलेली कमळी तोच संवाद ऐकते आणि थरथरते. तिच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि ती हळूच म्हणते, कमळी, माझं नाव पण कमळी आहे. पण भिंतीच्या दुसऱ्या बाजूला सरोजा काहीच ऐकू शकत नाही. ती रडते आणि म्हणते, देवा, मला माझ्या मुलीचा आवाज एकदाच ऐकू दे ना. तेव्हा पावसाचे थेंब छपरावरती पडतात आणि तुरुंगात शांतता असते, पण भावनांचा महासागर आहे आणि दोन जीव एकाच ठिकाणी पण काळाने विभक्त केलेली आहेत. सविता मॅडमच्या मनामध्ये एकच विचार चालतो की ही भिंत तुटली पाहिजे, कारण ह्या दोघींचं नातं नियतीने बनवलेलं आहे. तर प्रेक्षकांनो, आता पुढच्या भागात पाहणं बाकी आहे की सविता मॅडम या दोघींना एकत्र आणतील का, की कोणीतरी पुन्हा मध्ये अडथळा आणणार? ही भिंत पडेल का, की नियती पुन्हा एक खेळ खेळणार? एक गोष्ट मात्र निश्चित आहे की आई आणि मुलीचं नातं भिंतीने थांबवता येत नाही, कारण रक्ताचं नातं देवाच्या आशीर्वादानेच जोडलेलं असतं. तर हे सगळं आणि ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं पण आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत आणि त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.